ठाकरे महाराष्ट्राचे झाले राष्ट्राचे. उद्धव ठाकरे बाळासाहेबांचे डुप्लिकेट नव्हे तर फारच सौम्य वाटतात. शिवसेनेला ते अरबी समुद्रात बुडवतील, हिंदुत्वाला हिंदी महासागरात गटांगळ्या खायला सोडतील, अशा काही मंडळींचा कयास होता. टरबुजा हे नाव ज्यांनी प्रचलित केले त्यांनाच मांडीवर घेऊन शिवसेनेविरुद्ध कटकारस्थान करून राजकीय इच्छा पूर्ण करण्यासाठी एका घावात शिवसेनेचे दोन तुकडे पाडले. उद्धव ठाकरेंनी तरीसुद्धा टरबुजाबाबत अवाक्षर काढले नाही. पण जेव्हा दोन पक्ष फोडून पुन्हा आलो अशा वल्गना वाढल्या तेव्हा ठाकरे जनतेच्या न्यायालयात पोहोचले. इंडिया आघाडीचे मंथन चालू झाले. मग देशाच्या कानाकोपऱ्यात ठाकरेंचे नाव पोहोचले. कोरोना काळात केलेल्या कामाची पावती लोकसभा निवडणुकीत मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेना व ठाकरे यांना संपविण्यासाठी टाकलेले सर्व डाव फेल गेले. त्यातूनच नवीन पेच निर्माण झाले. सत्तेसाठी कोण कोणत्या थराला जाऊ शकतो हेच राष्ट्र महाराष्ट्राने गेल्या दोन वर्षात पाहिले. त्यातूनच ठाकरेंना महाराष्ट्रात तरी बंपर यशाची खात्री निर्माण झाली आहे. केंद्रात सत्ता बदलण्याची भाकिते अनेकांनी वर्तवली आहेत. अशावेळी ठाकरेंच्या शब्दाला किंमत राहील. शिवसेना फोडण्यासाठी ज्या हातोड्याने घाव घातला त्याखाली आपलीच बोटे सापडल्याचे आता तरी दिसून येत आहे. हिंदुत्वाची झूल आपल्याच अंगावर पांघरण्याचा आव आणला जात आहे. अशा विचित्र राजकीय साठमारीत बहुजन समाजासाठी पोकळी निर्माण झाली. त्यामध्ये उद्धव ठाकरे फिट बसले. तळागाळातील सर्वसमावेशक, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा चेहरा म्हणून समोर आले. मुसलमान, धनगर, आदिवासी, ख्रिश्चन, मागासवर्गीय असे अनेक जाती धर्माचे आपला उगवता सूर्य म्हणून ठाकरेंकडे पाहत आहे. पक्ष चिन्ह गेले तरी त्यांनी मशालीची धग निर्माण केली. असले प्रकार जेव्हा केव्हा होतात त्यातून नवीन नक्कीच काहीतरी निर्माण होते. आज ठाकरे देशाच्या कानाकोपऱ्यात भरून उरले आहेत. जेव्हा केव्हा निवडणुका लागतात तेव्हा तेव्हा पाकिस्तानची बरोबरी केली जाते. यातच लोकांनी कमळीची पारख केली आहे. ठाकरे जरी महाराष्ट्राचे असले तरी आज रोजी राष्ट्राचे झाले आहेत. महागाई व बेकारी यांच्यावर तोडगा काढण्याचे धाडस ठाकरेच करू शकतात हे जवळपास लोकांच्या ध्यानात आले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.